मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांचा चरित्र कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः अभ्यासतो आहोत. या चरित्राचे यापूर्वी झालेले सर्व भाग जर तुम्हाला श्रवण करायचे असतील तर आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट आपण ओपन करा. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही लिंक आपण ओपन करून किंवा ही प्लेलिस्ट ओपन करून आपण यापूर्वी झालेले श्री महाराजांच्या चरित्राचे सर्व भाग क्रमाक्रमानं श्रवण करू शकता. चला तर मग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्र कथा भागामध्ये आज आपल्याला काय ऐकायला मिळतं ते मनापासून श्रवण करूयात. महाराज ज्यावेळेला गोंदवल्यात होते त्यावेळेला एक आप्पा नावाचा चांगला अध्यात्म मार्गातला अधिकारी असा सज्जन धनगर गृहस्थ होता. त्याचं वय पस्तीस चाळीसच्या आसपास होतं. गावातून तो वस्त्रहीन फिरायचा. लोक त्याला वेडा समजायचे, त्याची चेष्टा करायचे आणि वेडा आप्पा असं म्हणून हाक मारायचे. त्याला कोणी कितीही त्रास दिला तरी तो अगदी शांत राहायचा. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना तो दादा म्हणायचा आणि ते देखील तो मंदिरात आला म्हणजे त्याला अगदी आपल्या शेजारी बसून घ्यायचे. लोकांकडून फारच त्रास त्याला झाला म्हणजे तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे यायचा आणि त्यांना म्हणायचा, दादा हे बघ रे कसे मला छळत्यात. ज्यांनी ज्यांनी त्याला त्रास दिला असेल त्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराज दम देऊन सांगत, अरे तो वेडा नाही, खरे वेडे तर तुम्ही आहात. त्याचं अनुसंधान चांगलं स्थिर झालेलं आहे, त्याला त्रास देणं हेच खरं पाप आहे.
एक दिवस गावामधील कोणी एका माणसानं आप्पाला दोन रट्टे मारले. हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना जेव्हा कळालं तेव्हा त्यांनी त्या माणसाला मंदिरात बोलावून आणलं आणि त्याची चांगली खरडपट्टी काढली. तो परत गेल्यावर वामनराव ज्ञानेश्वरी बोलले, महाराज, मनुष्याची पारमार्थिक योग्यता कशी ओळखावी? श्री महाराजांनी उत्तर दिलं, खरं म्हटलं तर मनुष्याची योग्यता काय आहे हे साध्या माणसाला कळणं शक्य नसतं. साधूंना मात्र माणसांचं अंतरंग समजतं. म्हणून तशी दृष्टी आल्याशिवाय आपण कोणालाही नावं ठेवू नयेत. तरी देखील अंतकाली मनुष्य मनाच्या कशा अवस्थेमध्ये जातो यावरून आपल्याला त्याची कल्पना येऊ शकते आणि याची प्रचिती मी तुम्हाला देईल. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे खरे साधू होते, खरे संत होते. महाराज अध्यात्माच्या उच्च स्तरावर ते पोहोचलेले अतिशय मोठ्या अधिकाराचे संत होते आणि ते अंतर्यामी देखील होते. समोरच्या माणसाच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे, त्याची काय इच्छा आहे, त्याची काय अडचण आहे आणि त्याच्या अडचणीवरचा काय उपाय आहे हे समोरचा माणूस जरी बोलला नाही तरी महाराजांना आपोआप कळायचं. महाराज अंतर्यामी होते. याच्याविषयीच्या काही कथा आज आपण चरित्र भागामध्ये पाहूयात. गोंदवल्याला स्वयंपाकघरामध्ये खऱ्या काम करणाऱ्या अशा तीन बायका होत्या. पहिली मुक्ताबाई, दुसरी गंगूबाई आणि तिसरी काशीताई. इतर अनेक बायका आणि पुरुष सुद्धा कामं करायची, पण या तिघी जणी देहाकडे न पाहता सारख्या चुलीपाशी खपत असत. एक एक जण आठ आठ पायली पिठाच्या भाकऱ्या भाजायच्या. मुक्ताबाई ही बालविधवा होती आणि महाराजांच्या दूरच्या नात्यातली होती. ती शरीराने सडपातळ, दिसायला अशक्त, पण भाताची मोठमोठी तपेली चरावरून ती एकटी उचलून बाजूला ठेवायची. या तिघी जणींकडे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं विशेष लक्ष असायचं. एकदा मुक्ताबाई दत्त मंदिरात जाऊन बसली. सकाळची नऊ वाजण्याची वेळ असेल. त्या दिवशी तिच्या मनात सहज आलं की आज आपण गव्हाची खीर खावी. आता सहज आलेला हा विचार ती कामाच्या नादामध्ये नंतर विसरून सुद्धा गेली. पण इकडे राम मंदिरात श्री ब्रह्मचैतन्य महाराज स्वयंपाकघरात गेले आणि गंगूताईला म्हणाले की गंगूताई, आज रामाला नैवेद्यासाठी गव्हाची खीर करा. त्याप्रमाणे त्यांनी गव्हाची खीर तयार केली. दुपारच्या वेळेला मंडळींची पानं मांडायला सुरुवात झाली.
आणि तेवढ्यात श्री ब्रह्मचैतन्य महाराज उठून पुन्हा स्वयंपाकघरात गेले. त्यांनी गंगूताईकडून एक मोठं फुलपात्र भरून खीर घेतली. त्याच्यावर ते एक केळीचं पान झाकण घातलं आणि ती खीर घेऊन ते स्वतः दत्त मंदिरात मुक्ताबाईकडे आले आणि तिला म्हणाले, मुक्ताबाई, ही घे खीर, पोटभर खा आणि आणखीन लागली तर निरोप पाठव. मुक्ताबाईच्या सहज मनात आलेली ही गोष्ट श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी इतक्या प्रेमानं पुरविलेली पाहून त्या बाईच्या डोळ्याला पाणी आलं. ती म्हणाली, महाराज, माझ्या बापानं देखील माझे असे लाड पुरविले नाहीत, मी आपल्याला काय सांगू. आज आपण जर गोंदवल्याला गेलो तर थोरल्या रामाचं मंदिर आणि दत्त मंदिर यात बरंचसं अंतर आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी थोरल्या रामाच्या मंदिरामध्ये गंगूबाईला गव्हाची खीर करायला सांगितली आणि दुपारी पंक्तीत पानं मांडलेली असताना त्यांनी बरोबर आठवण ठेवून मुक्ताबाईला ती खीर दत्त मंदिरामध्ये नेऊन पोहोचविली. थोरल्या रामाचं मंदिर ते दत्त मंदिर आपण जर गोंदवल्याला जाऊन आला असाल तर ते अंतर नाही म्हणलं तरी थोडंसं दूरच आहे. पण स्वतः ब्रह्मचैतन्य महाराज एवढे अंतर्यामी होते की मुक्ताबाईच्या मनात सकाळच्या वेळेला आलेला विचार तिनं काही महाराजांना बोलून दाखविला नव्हता, पण महाराजांना तो विचार कळाला आणि महाराजांनी तिची इच्छा पूर्ण केली. असंच एकदा गोंदवल्याला महाराज निरूपणाला बसले होते आणि महाराज म्हणाले की तुम्हाला जर एखादी गोष्ट मला सांगावी असं वाटत असेल तर ती तुम्ही मारुतीला सांगा, मारुती रायाला सांगा, हनुमंताला सांगा, म्हणजे मग ती मला आपोआप कळेल. बेळगावचे बळवंतराव घाणेकर हे निरूपण ऐकायला बसले होते आणि त्यांनी महाराजांनी सांगितलेली ही गोष्ट लक्षात ठेवली आणि त्याप्रमाणे वागायचा निश्चय केला. ते त्यांच्या गावाला परत गेले. रोज संध्याकाळी ते मारुतीच्या मंदिरात दर्शनाला जायचे आणि कोणाला कळू न देता अगदी हलक्या आवाजात ते मारुती रायाची प्रार्थना करायचे की मारुती राया, माझे षडविकार माझ्या ताब्यात दे. माझा काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, अहंकार हे जे काही माझे विकार आहेत ह्या विकारांवर मला नियंत्रण मिळवू दे. असा एक वर्षभर क्रम चालला. त्यानंतर ते पुन्हा गोंदवल्याला आले. एक दिवस श्री ब्रह्मचैतन्य महाराज निरूपणाला बसले आणि कामक्रोधादी विकारांबद्दल बोलण्यास त्यांनी आरंभ केला. बोलता बोलता घाणेकरांच्याकडे सहज नजर फिरवीत ते म्हणाले की मारुतीच्या समोर नुसता पाठ म्हणून षडविकार कसे ताब्यात येतील, त्यासाठी भगवंताचं अनुसंधान ठेवण्याचा अभ्यास करायला पाहिजे. हे ऐकून घाणेकरांना खूण पटली आणि ते हसले.
श्री ब्रह्मचैतन्य महाराज एकदा म्हसवडच्या बाजारात जाणार होते. पुष्कळ लोक त्यांना गायी सोडविण्यासाठी पैसे आणून द्यायचे. काही लोक त्यांना आपल्याकडे पान सुपारीला बोलवायचे, त्यांचा आदर करायचे, त्यांच्या पायाची पूजा करायचे आणि त्यांना पैसे द्यायचे. बळवंतराव घाणेकरांची महाराजांना या कामाकरता त्या काळात पन्नास रुपये देण्याची इच्छा होती. पण श्री महाराजांनी एकटं गाठून कोणाला न कळत त्यांना पैसे द्यावेत असं त्यांना मनापासून वाटायचं. आपलं दान हे गुप्तदान असावं. आपलं दान हे आपण कोणाला केलं, किती केलं, कसं केलं हे कोणाला कळू नये अशी त्यांची तळमळ होती. म्हणून बळवंतराव सकाळपासून महाराजांच्या मागे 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 फिरत राहिले. दुपारी बारा वाजायला आले तरी देखील महाराजांची आणि त्यांची काही एकट्यात गाठ पडली नाही. अगदी महाराजांची निघण्याची वेळ झाली तरी महाराज काही बळवंतरावांना एकटे सापडले नाहीत. तेव्हा काय करावं काय करावं असा विचार करीत ते उभे होते आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज एकदम त्यांच्याकडे आले आणि त्यांना म्हणाले, बळवंतराव, मी तुमच्याजवळ ठेवायला दिलेले पन्नास रुपये द्या पाहू. हे ऐकून बळवंतरावांनी लगेच आपले पैसे त्यांच्या हातावर ते ठेवले. त्यांच्या डोळ्याला अश्रूच्या धारा लागल्या. त्यांनी महाराजांच्या पायावर ते साष्टांग नमस्कार घातला आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपला हेतू मोठ्या चातुर्यानं जाणून साधून दिला. याच्याबद्दल त्यांनी महाराजांचं आपल्या अंतःकरणात कायम कौतुक केलं. एकदा गंमत अशी घडली की एक भगवी वस्त्र धारण केलेला, गळ्यात रुद्राक्षाची माळ घातलेला, हातामध्ये कमंडलू घेतलेला एक तरुण गोंदवल्याला आला. तो कोण होता, कुठला होता, कशासाठी आला होता हे कोणाला माहीत नव्हतं. तो आल्यावर प्रथम त्यानं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं दर्शन घेतलं आणि दोघांची नुसती दृष्टादृष्ट झाली, काही भाषण झालं नाही आणि तो न बोलता दत्त मंदिरात जाऊन उतरला. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी श्री ब्रह्मचैतन्य महाराज पाच वाजता आजूबाजूला पुष्कळशी मंडळी त्यांच्याशी बोलत बसली होती. तिथं तो साधू आला. त्यांनी दुरूनच महाराजांना अभिवादन केलं आणि म्हणाला, दत्ताच्या देवळातच ना? श्री महाराजांनी बोलता बोलता नुसती होकारार्थी मान हलवली आणि तो आला तसा निघून गेला. तो कोण होता आणि दत्ताच्या मंदिरात तो काय करणार होता हे एक त्याला ठाऊक आणि दुसरं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना ठाऊक. ब्रह्मचैतन्य महाराजांना आपल्याला जे काही सांगायचंय ते आपण मारुती रायाच्या दर्शनाला दररोज जावं आणि मारुती रायाला सांगावं, म्हणजे ते महाराजांपर्यंत जरूर पोहोचतं असं महाराजांनीच त्यांच्या निरूपणातनं सांगितलेलं आहे. आपले ब्रह्मचैतन्य महाराज हे साक्षात मारुती रायाचे अवतार आहेत.
नमस्कार त्रयोदशीमध्ये महारुद्र जे मारुती रामदास, कली माझी ते जाहले रामदास, जना उद्धराया पुन्हा प्राप्त होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती, असं महाराजांचं वर्णन केलंय. महाराज हे साक्षात मारुतीरायाचे अवतार आहेत आणि मारुतीराय हे सप्तचिरंजीवांपैकी एक आहेत. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च बिभीषणाः कृपश्च परशुरामश्च सप्तैते चिरजीविनः, हे सात जण चिरंजीव आहेत. मारुतीराय चिरंजीव आहेत, म्हणून आपले श्री ब्रह्मचैतन्य महाराज देखील सप्तचिरंजीवांपैकी एक चिरंजीव आहेत. आपण जर आपल्या अंतःकरणातली गोष्ट त्यांना सांगितली तर ती त्यांना जरूर कळते. म्हणून प्रत्येक साधकाला माझी अशी विनंती आहे की त्यांनी आपली अडचण दररोज एकदा तरी महाराजांच्या तसबिरीसमोर बसावं किंवा मारुतीरायासमोर बसावं आणि अंतःकरणापासनं आपली अडचण, आपली समस्या महाराजांना सांगावी. महाराज ती ऐकतात आणि महाराज त्याच्यावरचा उपाय देखील आपल्याला सांगतात आणि आपल्या मनासारखं सर्व होतं. मला अनेकांचे फोन येतात, अनेक जण आपल्या समस्या सांगतात, पण त्या सगळ्यांना माझी अशी विनंती आहे की या समस्या तुमच्या माझ्यासारख्या माणसाकडे सांगण्याऐवजी जर आपण त्या महाराजांच्या कानावर ते घातल्या तर महाराज निश्चित त्याच्यातून मार्ग काढतील. गरज आहे ती आपण स्वस्थ चित्तानं अंतःकरणापासून मारुतीरायासमोर बसण्याची किंवा महाराजांसमोर बसण्याची आणि महाराजांच्या कानावर ते आपल्या मनातली गोष्ट घालण्याची. बघा, हा उपाय तुम्ही करून बघा. तुमच्या मनात जे काही असेल, ज्या काही शंका असतील, ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील, त्या दररोज महाराजांच्या कानावर ते घालत चला. महाराज नक्की त्याच्यातून तुम्हाला मार्ग दाखवितील अशी माझी शंभर टक्के खात्री आहे, असा माझा शंभर टक्के विश्वास आहे. आणि महाराजांनी दिलेला रामनाम मंत्राचा जप करायला विसरू नका. दररोज किमान एक माळ तरी आपल्याकडनं श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा मनापासून जप झाला पाहिजे आणि हा जप महाराजांच्या पायावर ते आपण व्हायला पाहिजे. आपण जप करतो म्हणजे आपल्या महाराजांचं काम करतो ही भावना आपल्या अंतःकरणामध्ये असली पाहिजे. आजचे हे महाराजांच्या चरित्रातले सगळे प्रसंग तुम्हाला कसे वाटले? जर ते तुम्हाला आवडले असतील तर नक्की तुम्ही प्रतिक्रियेत तुमच्या नावासहित, तुमच्या गावासहित कॉमेंट बॉक्समध्ये तुमची कॉमेंट आम्हाला लिहून पाठवा. अनेक लोक वेगवेगळ्या देशातनं, वेगवेगळ्या राज्यातनं, वेगवेगळ्या गावातनं आपलं हे महाराजांचं चरित्र ऐकत आहेत. त्या कॉमेंट्समधल्या प्रतिक्रिया वाचल्या की हे मला समजतं, कोण बडोद्याहून ऐकतंय, कोण हैदराबादहून ऐकतंय, कोण सॅन होजे अमेरिकेतून ऐकतंय, हे सगळं मला त्या कॉमेंट बॉक्समधून कळतं. आणि ज्यावेळेला तुमच्या गावांची नावं मी वाचतो, तुमची नावं मी वाचतो, त्यावेळेला मला देखील हे जे काही प्रयत्न आपण सुरू केलेत महाराजांचं चरित्र घराघरामध्ये मनामनामध्ये पोहोचविण्याचे, ते प्रयत्न कुठेतरी सार्थकी लागतायत याचा आनंद होतो. म्हणून तुम्ही दररोज न चुकता कॉमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया लिहित जा. तुमच्या मनात काय जे असेल हा चरित्र कथा भाग ऐकून ते कॉमेंटमध्ये व्यक्त करत जा आणि तुमचं नाव गाव तिथे लिहित जा. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांचं हे चरित्र आपल्याला ऐकायचंय, अनेकांपर्यंत पोहोचवायचंय. त्याच्यासाठी हे आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही देखील जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करत चला. आजचा हा भाग महाराजांच्या पायावर ते पाहूयात. उद्या पुन्हा बरोबर दुपारी अकरा वाजता श्री महाराजांच्या चरित्राच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीता आकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.